देशाचे नेते लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या विरोधात आमदार संजय गायकवाड यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आपला तीव्र निषेध व्यक्त केला जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर कार्यकर्त्यांनी निषेधाच्या जोरदार घोषणा दिल्यात राहुल गांधी यांनी आरक्षण संपवतो असे कधीही सांगितलं नाही जर सर्व समाज एकसारख्या सामाजिक परिस्थितीवर आला तर आरक्षण संपवत असं वक्तव्य केलं आहे व आता भारतात अशी परिस्थिती नाही असं सुद्धा वक्तव्य केलं मात्र विरोधक त्यांच्या विधानाचा विपह्यास करतात राहुल गांधी विरोधात संजय गायकवाड या पन्नास खोके घेऊन भाजपला पाठिंबा दिलेल्या आमदारांनी जे बेताल वक्तव्य केलं विरोधात हे जोडे मारो आंदोलन घेण्यात आलं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आणि काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांच्या नेतृत्वाखाली मदत भाऊ युवा मंचच्या वतीने ही निदर्शनं करण्यात आली सांगली शहर काँग्रेस उपाध्यक्ष कैम बटवेगार यांनी सांगली शहर काँग्रेस उपाध्यक्ष कयुम पटवेगार यांनी सदर आंदोलनाचं नियोजन केलं यावेळी हर्षवर्धन प्रतीक पाटील सिकंदर जमाल माझे महापौर किशोर शहा माझे नगरसेवक उत्तम सकाळकर संतोष पाटील फिरोज पठाण प्रकाश मुळके अजित सुरवशी उदय पाटील मदन भाऊ पाटील युवा मंचाचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे शीतल लोंढे कयुम पटवेगार मयूर बांगर हाजे बिडीवाले अमित लाडगे प्रवीण निकम नितीन भगत मोहम्मद शेख सै संजय शिकलगार सुराजजी मुल्ला भारत खवाटे अवधूत गवळी अजित फारुख शेख आदी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते अमेरिकेमध्ये राहुल गांधी गेले असता पत्रकारांनी जे प्रश्न विचारले त्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींनी आपलं मत व्यक्त करताना सांगितलं की भारतामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना ज्यावेळी समानता प्राप्त होईल त्यावेळी कदाचित भारत हा आरक्षण संपूर्ण विचार करू शकतो याचा अर्थ राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत मात्र जाणून बिजून विरोधकांनी हा जनतेचा भ्रम करायचा प्रयत्न केला आहे की राहुल गांधींनी आरक्षण मिटवायचा वचन दिले किंवा राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात आहेत वास्तविक राहुल गांधी एकमेव नेते आहेत ज्यांनी या भारतामध्ये जातीनिहाय जनगणना करावी याची मागणी केली आणि ती लावून धरली आणि आता जनगणना होत असताना ती जातीनिहाय करावी कारण जिसकी जितनी हिस्सेदारी जितकी जितकी हिस्सेदारी उसकी उतनी भागीदारी हे राहुल गांधींचं वाक्य आहे त्यामुळे राहुल गांधी आरक्षणाच्या विरोधात नाही आहेत मात्र असं असताना जाणून बेजून विरोधी पक्ष याच्या चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करत आहे आणि यातलाच एक भाग म्हणून संजय गायकवाड ज्यांनी पन्नास खोके घेऊन भाजपला पाठिंबा दिला आहे ते एकनाथ शिंदेचे शिलेदार हे राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करत आहेत राहुल गांधींची चीप काढून देणाऱ्याला अकरा लाखाचं बक्षीस देत आहेत अरे नालाय का गद्दारी करायला पन्नास कोटी घेतोस आणि आमच्या नेत्याची जी जीप काढायसाठी बक्षीस लावतोस तुझी लायकी आहे का हा सवाल संतप्त काँग्रेस जनात विचारत आहेत त्यासाठी आम्ही सर्वांनी त्याचा चोडेमार आंदोलन केले संजय गायकवाड जर खरोखर कर सांगलीत आले तर काँग्रेस प्रेमी त्याला खरोखर कर चोड्याला मारतील अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य हो करणाऱ्या संजय गायकवाडचा आम्ही सर्व काँग्रेस प्रेमी धिक्कार करतो